हॅलो, नमस्ते सगळ्यांना. चला तर आज आपण पाहूयात त्वचेसाठी बेसनचे फायदे. बेसन हरभऱ्याचे पीठ त्वचा आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचे काही प्रमुख फायदे खाली दिले आहेत. त्वचेसाठी बेसनचे फायदे. त्वचा उजळते. बेसनमध्ये नैसर्गिक क्लिन्झिंग गुणधर्म आहेत, ज्यामुळे चेहरा स्वच्छ व उजळ होतो किंवा दिसतो. टॅन कमी करते. बेसन, दही, लिंबू, हळद यांचे पॅक टॅनिंग कमी करण्यास मदत करतात. तेलकटपणा कमी करतो. बेसन त्वचेतील जास्त तेल शोषून घेतो, त्यामुळे ऑइली स्किनसाठी खूप फायदेशीर. डेड स्किन काढतो. बेसनला स्क्रब यासारखे गुणधर्म आहेत. यामुळे काळेपणा व मृत पेशी कमी होतात. पिंपल्स कमी होतात. बेसनमध्ये अँटी बॅक्टेरियल गुणधर्म आहेत, जे पिंपल व ब्लॅकहेड्स कमी करण्यात मदत करतात. त्वचा टाईट व ग्लोईंग होते. बेसन, दूध, मध यामुळे त्वचा मऊ, तजेलदार आणि टाईट दिसते. केसांसाठी बेसनचे फायदे. नैसर्गिक शॅम्पू. बेसन केसांतील धूळ, तेल आणि घाण स्वच्छ करतो. काळे, दाट आणि मऊ केस बनतात. बेसन, दही, अंडे पॅक केस मऊ, मजबूत आणि चमकदार करतो. डँड्रफ कमी. बेसनात अँटी फंगल गुणधर्म असल्यामुळे हलका कोंडा कमी होतो. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.